स्वागत आहे मित्रांनो. मी आज 16 डिसेंबर 2025 आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये लाईव्ह आलेला आहे. तालुका वसमत, जिल्हा जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. दर हा मंगळवारी हा आठवडी शेळी बाजार आहे. त्या ठिकाणी बाजार खूप चांगला भरतो मित्रांनो. तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला या बाजारामध्ये. गावरान आणि हुंड्या जातीच्या शेळ्या खूपच या ठिकाणी या बाजारामध्ये येत असतात. तर तुम्हाला पर्सनल उस्मानाबादी काटेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर माझा नंबर दिलेला आहे प्रोफाईलमध्ये, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. संपूर्ण तुम्हाला जातीची शेळ्या मी घेऊन देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. टॉप क्वालिटी शेळ्या घेऊन देईन. गॅरंटीचं संपूर्ण शेळ्याची गॅरंटी राहील. नंबर दिलेला आहे माझा, माझ्या यूट्यूब चॅनलच्या प्रोफाईलमध्ये माझा नंबर आहे, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. आज पाहू शकता खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे. तर आज मी मित्रांनो पहिल्या ह्या 2 महिन्यामध्ये पहिल्यांदा लाईव्ह आलेला आहे. तर मागं मी पावसाळ्यामध्ये खूप लाईव्ह येत होतो. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरे दाखवतो, शेळ्या पण दाखवतो. लाईव्ह तुम्हाला बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता एक नंबर. इकडे अलीकडे घेतो मित्रांनो. लागवणीचा प्युअर होंड्या जातीचा नर आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. दादा किती वर्षाचा असेल आता हे? 2 वर्षाचा आहे. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर दादा गाव कोणते तुला?
खापरखेडा.
तर किंमत किती म्हणला?
20,000.
25,000, 30,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी लागवणीसाठी घेण्यासाठी आलं, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
9309 09 59 36 65.
9309 59 36 65. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. किती वर्षाचा आहे म्हणले? 2 वर्षाचा आहे मित्रांनो, लागवणीचा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. घेतला का? एकच मिनिट, एकच. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता एक नंबर आहे. चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो नर आहेत, त्यांच्यापाशी नंबर नाही ना तर बकरी केली असती त्या जागेवरच. लागवणीसाठी मित्रांनो या ठिकाणी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे नर आलेले आहेत मित्रांनो. आणि होंड्या आपलीकडे जास्त चालणारा आपल्या मराठवाड्यामध्ये Parbhani side, Hingoli side, Pathri side, इकडं कामठा साईड मित्रांनो हा नसलचा मित्रांनो बकरं जास्त चालतंय. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मी, तुम्ही कॉल करू शकता. लाईव्ह पाहू शकता तुम्ही बाजार आमचा. ते घेतल्या का मित्रांनो? हा 2 शाळा घेतलेल्या आहेत. का पण आहेत ना दोन्ही पण?
हो दादा, दोन्ही कापण्या.
किती महिन्यात लागलेल्या आहेत दादा या?
हे आता दादा 4-4 महिन्याच्या आता.
4-4 महिन्यात लागलेल्या मित्रांनो आहेत. गावरानमध्ये आहेत, टॉप क्वालिटीमध्ये गावरान शेळ्या आहेत. दादा केवढ्या घेतल्या दादा दोन्ही पण?
एक दादा आपण 21,000 रुपये लागेल.
दोन्ही पण 21,000 शेळ्या घेतलेल्या आहेत. दादा गाव कोणतं आहे तो?
आपला अर्धा पुरे दादा.
अर्धापूर आहे का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
नाही, शेतकरी आहे दादा.
शेतकरी आहेत मित्रांनो. तर अजून शेळ्या आहेत का तुमच्याकडे?
हा, घरी आहे दादा.
घरी पण अजून शेळ्या आहेत मित्रांनो. तर दादा मित्रांनो 21,000ला 2 शेळ्या घेतलेल्या आहेत. खूप खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो दादा शेळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला ह्या अशा क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आपल्या वसमत तालुक्याचा शेळी बाजारला. नंबर घेतलेल्या शेळ्या एक नंबर आहे मित्रांनो. पाहू शकता बाजार खूप चांगला भरलेला आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन शेळ्याची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि आज आपलं यूट्यूब चॅनल व्हिडिओ पण येणार आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता.
जरा लाईव्ह आहे मित्रांनो, लाईव्ह पाहू शकता तुम्ही आपल्या वसमत तालुक्याचा लाईव्ह बाजार पाहू शकता. या ठिकाणी बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि युट्यूब चॅनलला पण व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. या 2 हप्त्यामध्ये बाजार का जास्त भरला नव्हता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर आपल्या ह्या साईडला मित्रांनो जास्त करून हा गावरान नर चालतो. लागवणीसाठी कोणाला पाहिजे असेल तर बकऱ्याची हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. हा 2 वर्षाचा आहे ना, 2 वर्षाचा आहे मित्रांनो. क्वालिटीला पैसा या ठिकाणी पाहू शकता. कोणाला लागवण्यासाठी प्युअर गावरान नर पाहिजे असेल तर भेटून जाईल. कमेंट करू शकता तुम्ही. लाईव्ह आलेला आहे मित्रांनो, 4 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. 1 घंट्याचा लाईव्ह स्ट्रीम होईल मित्रांनो आज आपल्या चॅनलवर. तर काय म्हणली किंमत याची?
30.
30,000 सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करू शकता. अजून पण बकरी विकलेलं नाही. 30,000 सांगायचे आहे. 2 वर्षाचा नर आहे मित्रांनो. फोन नंबर सांगता तुमचा?
फोन नंबर सांग. 9623 45 54 98.
9623 45 54 98. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता, नर एक नंबर आहे. शेतकऱ्याचा नर आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि त्यांचा नंबर पण दिलेला आहे. बाजारामध्ये अजून पण विकलेला नाही. कोणाला पाहिजे असेल कॉल करू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. शांत आहे ना मित्रांनो. आज तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा उद्देश म्हणजे खूप चांगला शेळ्या आलेले आहेत म्हणून लाईव्ह आलेला आहे मित्रांनो. मी पाहू शकता संपूर्ण शेळ्याची किंमत विचारलेली आहे. व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर, त्यामुळे फक्त तुम्हाला शेळ्या दाखवतो. बाजारामध्ये शेळ्या कशा आलेल्या आहेत शेळ्या फक्त दाखवतो. संपूर्ण शेळ्याची किंमत विचारलेली आहे मी. जे
या खाली शेळी 10,000ला.
खाली शेळी मित्रांनो 10,000 रुपयाला पाहू शकता. हुंड्याची शेळी आहे मित्रांनो.
बकरं विकला आता.
या बाजारामध्ये तुम्हाला या क्वालिटीच्या पण शेळ्या भेटून जातील मित्रांनो. फक्त 10,000 रुपयाला खाली शेळी आहे.
हा, आणि कमी करू 500 जाऊ द्या, जे होय ते हो द्या, हौस एकदा.
अजून 400-500 रुपये कमी करणार आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगता का? नंबर सांगता का तुमचा?
हा, 89 घ्या, 89 99 57 56 42.
हा, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. संपूर्ण शेळ्याची किंमत विचारलेली आहे.
हो द्या झटका एकदा, काय नाही. कमी कमी देऊन टाकून द्या.
किंमत क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या शेळीचा सौदा चालू आहे. व्यवहार दाखवतो तुम्हाला आपल्या चॅनलवर. प्युअर हुंड्या जातीची मित्रांनो शेळी आहे. सौदा चालू आहे.
देऊ टाका 15 जाऊ द्या. बाकी
15ला मागेल मित्रांनो.
या सोडून तुमचं.
झाला चौदा 15.5चा.
लय खुशामत झाली.
सौदा चालू होता मित्रांनो. लाईव्ह पाहू शकता, सौदा चालू होता, झाला नाही अजून. 15,500ला मागली होती मित्रांनो शेळी. प्युअर होंड्या जातीची मित्रांनो शेळी आहे.
पहिले बरं दोन दिले.
ए भाऊ पांदे की.
हे फुकट पाणी दान करा आले ते आज खलता घेऊन या पाणी.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता ओंकार चावाला मित्रांनो भाऊ जवळपास आपल्या बाजारामध्ये असते. तर यांच्यापाशी 10 रुपये कटा आहे भाऊ, 10 रुपयाला एक नंबर चहा आहे मित्रांनो. कोणाला प्यायचा असेल तुम्ही बाजारामध्ये येऊ शकता. दादा ते त्या ठिकाणी शॉप असते मित्रांनो.
यायला टीव्हीवर दाखव.
दादा, आम्ही शेळी पालन करायला शेळ्या घेतल्यात.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या इथं काका भेटलेले आहे मित्रांनो.
चार शेळ्या घेतल्यात, पिल्ले घेतले.
काका तर नमस्कार काका, तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव बघा नांदेड आहे.
नांदेड आहे का?
हा, विष्णुपुरी.
नांदेडमध्ये कुठे ते? विष्णुपुरी का?
हा, आम्ही चार आत्ता घेतले बघा.
तर किती शेळ्या घेतल्या तुम्ही? गावरान घेतले का?
गावरान घेतल्या, प्युअर गावरान.
प्युअर गावरान. तर मित्रांनो पाहू शकता काकांनी खूप चांगल्या क्वालिटीच्या 4 शेळ्या घेतलेल्या. शेळ्या पण दाखवतो तुम्हाला. तर काकापाशी मित्रांनो,
शेळी पालनचा व्यवसाय चालू आहे.
तर मित्रांनो काका शेळी पालनाची व्यवस्था करतात. तर काका तुम्ही शेळ्या घेतात म्हणजे विकतात का फक्त शेळी पालन करता?
नाही, विकत नाही. गेल्या वारी काय घेतल्या, या वारी काय
तर मित्रांनो लवकरच आपण काकाच्या शेळ्या जाऊन भेट घेणार आहोत मित्रांनो. कसं शेळी पालनाचं कसं नियोजन केलेलं आहे तुम्हाला दाखवतो आणि
बघा.
तिकडला कडे
काकाचा नंबर पण देतो. तर काका शेड केलेला आहे का तुम्ही?
चार शेड मारलेले चालू आहे.
शेड केलेले आहे.
किती खर्च आला तुम्हाला शेडला अंदाजे?
शेडला आम्हाला सध्या 1 लाख रुपये आलाय, आणखी भरपूर येणार आहे.
1 लाख रुपये मित्रांनो शेडला खर्च आलेला आहे.
वाढवाय.
तर काकाचं मी नांदेड साईड गेलो तर काकाचा नंबर पण घेतो मी, थोडं थांबून नंबर पण घेतो आणि त्या ठिकाणी शेडची संपूर्ण माहिती, कसं शेळी पालन केलेलं आहे, संपूर्ण चाऱ्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्हाला संपूर्ण आपला युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर नांदेडमध्ये विष्णुपूर मध्ये राहतात मित्रांनो काका. तर कोणत्या शेळ्या घेतल्या तुम्ही
हे तिकडे.
मित्रांनो? चला शेळ्या दाखवतो तुम्हाला. अजून शेळ्या किती आहे तुमच्या शेळ्याला? मग दाजी किती शेळ्या येतो?
घरी आहेत काही, घरी आहेत काही शेळ्या, घरी आहेत त्या आता घेतल्या 4, गेल्या वारी घेतल्या 4.
हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये एक घेऊन देतो तुम्हाला शेळ्या.
हो या.
दिली शिडी होती.
काय नाही कोणत्या?
हे दोन
ह्या दोन घेतल्या
आकाशवाणी केंद्र. हे दोन.
मित्रांनो.
चांगला हेडो का?
काकांनी पाहू शकता या दोन शेळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आहेत का?
हा, हे दोन.
या दोन शेळ्या घेतल्या मित्रांनो. गावरान आहेत, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. या ठिकाणी आपल्या मराठवाड्यामध्ये ह्या 2-3 जिल्ह्यामध्ये मित्रांनो ह्या गावरान शेळ्या भेटतात.
हे दोन आता.
त्या पण मित्रांनो एक हुंडी जाती शेळी घेतली काकांना आणि एक गावरान आहे ती पण.
पिले आहेत त्याचे.
हे संपूर्ण पिले आहेत का?
हा, हे सहा पिले आहेत.
सहा पिले आहेत मित्रांनो.
हा, हे एक गाभणे आहे.
खूप चांगली मित्रांनो खरेदी केलेली आहे. कोणापासून घेतली आहे? हा मित्रांनो, यांच्यापासून घेतले आहेत. तर आपल्या जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. कसं झाला यावर?
व्यवहार झाला.
हे 92,000.
92,000ला चार शेळ्या दिल्या आणि चार शेळ्या आणि सहा पिल्ले मित्रांनो दिलेले आहेत 92,000ला.
चार शेळ्या, सहा पिले.
काकांनी खूप चांगली मोठी खरेदी केलेली आहे आपल्या वसमत तालुक्याच्या वसमत शेळी बाजारामध्ये. तर काका शेडला पण जाऊन आपण भेट देणार आहोत.
नंबर देते घ्या.
नंबर द्या, सांगा तुमचा.
8805 1814 83.
8805 1814 83. मित्रांनो, तो कोणाला मित्रांनो विष्णुपूरमध्ये, नांदेडमध्ये विष्णुपूरमध्ये राहतात.
विष्णुपुरी.
यांचं शेड खूप चांगलं शेड आहे.
नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
तर कसं नाव सांगा तुमचं.
बाबुराव वानखेडे.
बाबराव वानखेडे.
तर बाबुराव वानखेडे यांच्या शेडला तुम्ही जाऊन भेट देऊ शकता मित्रांनो. कसं शेळ्याचं कसं नियोजन केलेलं आहे संपूर्ण तुम्हाला माहिती काका देतात. शेळ्याची मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर गावरान शेळ्या आहेत. तर नंबर पण दिलेला आहे त्यांचा, तुम्ही कॉल करून विचारू शकता कसं नियोजन केलेलं आहे. तर मला एक कमेंट आलेली आहे मित्रांनो, जाधव पाटील यांनी केलेली आहे, रात्री फोटो टाकलेल्या माणसाचा नंबर द्या. ठीक आहे, तर तुम्हाला मी नंबर पण देतो त्यांचा. बाजारामध्ये पण आलेला आहे, व्हिडिओ पण येईल चॅनलवर लाईव्ह पाहू शकता तुम्ही आपल्या वसमतचा शेळी बाजार.
तुमच्या कार्ड द्या ना, नंबर द्या ना. कोणत्या चॅनल आहे?
माझा नंबर देतो, घ्या की.
चॅनल कोणता आहे?
माझा चॅनल आकाश सूर्यवंशी आहे.
चॅनल कोणता आहे बरं?
माझ्या चॅनलचंच नाव आकाश सूर्यवंशी आहे.
आकाश सूर्यवंशी, आकाश नाव काय आयडिया इंस्टाला, युट्यूबला.
यूट्यूबला शेळीला भेट देईन मी. आणि आता चला की, आता जाऊ की, काढू गाडी,
आता नाही, संध्याकाळी. गाडी आहे का? मोठी गाडी आहे का?
मोठी गाडी मोटरसायकल आहे आपल्याकडे.
मोटरसायकल गार लागत. भाऊजी काय झालं?
तुम्हाला पाहिलं, तुम्ही म्हणलं टेम्पो आहे.
तर मित्रांनो या संपूर्ण शाळेची किंमत विचारलेली आहे. व्हिडिओ येईल मित्रांनो आपल्या चॅनलवर, फक्त तुम्हाला दाखवतो शाळा कशा बाजारामध्ये आलेला आहे. संपूर्ण शाळेची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. मामूची शाळेची किंमत सांगितली आहे मित्रांनो, व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. हिंगोलीचा बाजार दाखवा. हिंगोलीचा बाजार मित्रांनो, बाजार जास्त का मोठा नसतो हिंगोलीचा बाजार. बाजार बंद झालेला आहे मित्रांनो हिंगोलीचा, तरी पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर हिंगोलीचा बाजार म्हणून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि जसा का मोठा बाजार भरत नाही तर त्या ठिकाणी त्या बाजारामध्ये झालेल्या शाळा येतात मित्रांनो.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर गजानन खंदारे यांनी कमेंट केलेली आहे, हिंगोलीचा बाजार दाखवा. हिंगोलीचा बाजार जास्त का मित्रांनो मोठा नसतो. या ठिकाणी त्या बाजारात झालेल्या शेळ्या भेटतात मित्रांनो, म्हाताऱ्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. तर पाहू शकता आजचा हिंगोलीचा बाजार पण असतो आणि आजचा मित्रांनो वसमतचा बाजार आणि लव्याचा बाजार असतो. खराटे व्यापारी दावण दाखवा लाईव्ह तुम्हाला दाखवतो. बैल बाजार, बैल बाजारामध्ये जाणार आहे. राहुलने कमेंट केलेले आहे खराटे यांची दावण दाखवा बैलाची. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला लाईव्ह दाखवतो आज. मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल 36,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आज. तुम्हाला मित्रांनो काटेवाडी शेळ्या पाहिजे, उस्मानाबाद शेळ्या पाहिजे, बिट्टल शेळ्या पाहिजे असेल तर माझा नंबर दिलेला आहे युट्यूबच्या प्रोफाईलमध्ये, तुम्ही मला कॉल करू शकता. मित्रांनो युट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो हिंगोली जिल्ह्याच्या आणि आपल्या वसमत तालुक्यात संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि तुमचे काय प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा कोणा शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या गावरान बिटल उस्मानाबादी आपले काटोळी शेळ्या पाहिजे असेल माझा नंबर दिलेला आहे युट्यूबच्या प्रोफाईलमध्ये, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला संपूर्ण शेळ्याची गॅरंटी राहील मित्रांनो. आपल्या सोशल मीडियाद्वारे तुम्हाला मी घेऊन देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. कोणाला शेळीपालन करायचं असेल तर आपल्याला तुम्ही संपर्क करू शकता. आपला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तर राम यांनी कमेंट केलेले आहे, तर हाय तुमच्या चॅनलवर आमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या आणि हुंड्यातील शेळ्या भेटून जातील मित्रांनो. हा गंगाखेड साईडला मित्रांनो जास्त करून हुंड्यातील शेळ्या आणि गावरान शेळ्या असतात आणि उस्मानाबादी पण असतात, बिटल पण असतात. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो शेळ्याच्या. हा बाजार मित्रांनो वसमत ते परभणी हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे. कॅलनच्या मित्रांनो साईडला मित्रांनो हा बाजार भरतो. दर मंगळवारी या ठिकाणी बाजार भरतो, तुम्ही येऊ शकता. गजानन खंदारे यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या तुम्हाला हुंड्याच्या शेळ्या भेटून जातील आपल्या वसमतच्या बाजारामध्ये. हा बाजार परभणी ते वसमत, परभणी ते वसमतच्या बाजूला कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला हा बाजार भरतो. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. वार मंगळवार आहे मित्रांनो, येऊ शकता तुम्ही. पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे असेल तर मला संपर्क करा, तुम्हाला योग्य दरामध्ये चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घेऊन देईल मित्रांनो. गावरान म्हणले गावरान, बिटल म्हणले बिटल, उस्मानाबादी म्हणले उस्मानाबादी आणि काटोळे म्हणले काटोळे, संपूर्ण जाती शेळ्या तुम्हाला मी घेऊन देईल. माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. 74चा नंबर आहे, 77चा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. 2 नंबर दिलेले आहेत.
ए, शेळी इकली नाही का?
वहिनी कोण आहे?
ही सडी आहे, ही गाभण आहे मित्रांनो, सडी आहे. क्वालिटी पाहू शकता शाळेची मित्रांनो. गावरान गावरान पाटर आहे मित्रांनो. दाताला दोन दोनच आहेत.
बाबा नाही.
या बाजारामध्ये जास्त करून तुम्हाला ह्या जातीच्या गावरान जातीच्या शेळ्या भेटून जातील आणि उस्मानाबादी शेळ्या भेटून जातील आणि होंडे जातीच्या, या तीन जातीच्या शेळ्या ह्या बाजारामध्ये खूप येतात.
याला पिपळे करायला कळालं नाही त्याला शेळीचं. हा.
चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आपल्याला ह्या ह्या महिन्यामध्ये आपले 40,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील मित्रांनो.
हे जर आता धरून बसायचं काम याला झटक्यात झटक्या होतं.
तुमच्या एका सबस्क्रायबरची मला गरज आहे मित्रांनो, सबस्क्राईबर करा, व्हिडिओ लाईक करा. जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा मित्रांनो.
अरे का दिल्लीला गेलं काय? या पिल्लेला द्वारे आणायची नाही.
यायला लागेल का?
काय कसं बांधायचं?
या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला या मेंढीचे पिल्ले पण भेटून जातील मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे पिल्ले येतात, खूप मोठ्या दावणी असतात या ठिकाणी. वसमत बाजारामध्ये जवळपासच्या बाजारामध्ये पिल्ले नसतात मेंढीचे. आपल्या वसमत तालुक्याच्या वसमत बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे मेंढीचे पिल्ले आणि शेळ्याचे पिल्ले भेटून जातील.
तुम्ही कुठले? जवळच
इंधनगावचे आणखीन विचारा ते बघडायला राहते त्याला काय कसा खेळ आहे ते शेळ्याचा, तुम्हाला ते खात्रीनं सांगते कसे.
कमेंट आलेली आहे, जय भीम, जय भीम, जय शिवराय.
हे पाहिजे. हा
हा बाजार मित्रांनो वसमत ते परभणी रोडच्या बाजूला, कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला हा बाजार भरतो.
चहा होते त्याच्या आखाड्यावर.
17 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे, लाईव्ह या.
की तुम्ही केवढ्याला घेता?
ठीक आहे. गोरे दाखवून कमेंट आलेली आहे. आता मी थोडं थांबून, आता लाईव्ह थांबून मी जाणार आहे आपल्या वसमतच्या बैल बाजारामध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला पर्सनल व्हिडिओ येईल मित्रांनो बैल बाजाराचा, तुम्ही जाऊन पाहू शकता. संपूर्ण गोऱ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करेल मी, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा.
या की बोला काय कोणाला बोला या.
आणि तुम्ही मित्रांनो कोण्या तालुक्यातून कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा.
नहीं मामू, गलत बात नहीं बोलेंगे अपन. 2 महीने की लगेली बकरी हो, बकरी है.
Akash Suryawanshi सूर्यवंशी गोरे गोरे दाखवा तुम्हाला 100% गोरे दाखवेल मित्रांनो. आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुकवरून तुम्हाला व्हिडिओ येईल आपल्या चॅनलचा, तुम्ही जाऊन पाहू शकता. ही घेतली मित्रांनो, दादा अजून पण एक शेळी घेतलेली आहे, तुम्ही लाईव्ह पाहू शकता. गावरानमध्ये आहे. केवढे घेतली?
मामू क्या ना भाई वाले इसको बोलेगा
9,000ला घेतलेली आहे मित्रांनो.
ही विक्री आहे.
क्या बोलते नानी बोलते
हा, विक्री आहे ना? 9,000ला घेतलेली आहे. गाभण आहे का खाली आहे?
नाही दादा, 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची गाभण आहे. तर फोन नंबर सांगता तो.
8983372775.
कमी जास्त होईल ना किंमत?
हो दादा, ओके.
कमी जास्त होईल मित्रांनो. तर कमिटी आलेली आहे, तालुका बार्शी टाकली, जिल्हा अकोला. ठीक आहे, तुमच्याकडचा बाजार कधी असतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडे मी येण्याचा प्रयत्न करेन 100%.
काटने के दाम में उठाओ, उठा लिया बकरी, तुम उठा बकरी की जाओ जाओ आओ ना मामू अपने आदमी ना।
तुमचा तालुका, जिल्हा आणि गाव कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि तुमच्याकडचा बाजार कोणता आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लावूया. या ठिकाणी पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो सड्या शेळ्या आहेत. तर मित्रांनो पाहू शकता, दोन्ही पण सड्या आहेत ना? दोन्ही पण सड्या आहेत, विक्री आहेत मित्रांनो. पहिल्या पहिल्या वितानाच आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
20ला 2 आता 20ला 2.
20,000ला दोन देणार आहेत. दोन्ही पण दुधाच्या आहेत.
लय का आला 20ला 2.
20,000ला दोन्ही पण देणार आहेत. गावरान आहेत मित्रांनो, पहिल्या वितानाच आहेत. दाताला दोन दोन आहेत, दाताला दोन दोन आहेत. फोन नंबर सांगता तो.
7820 836817.
7820 836817. तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन्ही पण सडे आहेत, दुधाचे शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. कारंजा कमिटी लिहिली आहे, कारंजा बैल बाजार सोमवार. तर दादा सोमवार म्हणजे तालुका आणि जिल्हा सांगा मला.
क्या चैनल का नाम है अपना?
हाँ, हमारे चैनल का नाम Akash Suryawanshi.
Akash Suryavanshi. ID
Akash Suryawanshi YouTube नाम डालो, ये आएगा हाँ, व्यापारी आहे का तुम्ही?
यूट्यूब पे आएगा.
तुम्हाला बकरे पाहिजे तर मला कॉन्टॅक्टमध्ये राहा. तुम्हाला नंबर शेतकऱ्याचा 50 100 महिन्याचा नंबर किती पाहिजे तितके मिळून देतो गॅरंटी. नेहमी क्वालिटी मध्ये क्वालिटी. माझा नंबर आहे, कॉल करू. कारंजाचा बाजार म्हणजे सोमवारी बाजार असतो मित्रांनो. तालुका आणि जिल्हा सांगा मला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. मग काय झालं? किती आणले मग? ना आता चाललोय. विकले का? विकले मित्रांनो, सगळे विकलेले आहेत. केवढा झाला सौदा?
काम करतो मी.
झाला का? केवढा दिले?
3000ची.
हा, 47,000 तिन्ही पण का? मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्या सौदा झालेला आहे. गावरान आहेत मित्रांनो, पलीकडच्या हुंडी शेळी आहे. 4 पिली आहेत तिन्ही खाली. क्वालिटी पाहू शकता, सौदा झालेला आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता मी बैल बाजारात त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बैलाची काय किंमत आहे तुम्हाला पाहायला भेटणार फक्त आपल्या युट्यूब चॅनलवर. संपूर्ण बैलाची किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आमच्या वसमत तालुक्याचा वसमत शेळी बाजार कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी काका स्टॉल असते, यांच्यापाशी संपूर्ण शेळ्याचे साहित्य भेटून जाते तुम्हाला. कासरे मित्र सगळं संपूर्ण शेळ्या सजावटचं सामान तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो योग्य दरामध्ये. तुमचं नाव काय हो? बालाजी सोनटके. बालाजी सोनटके यांच्या तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, तर तुम्हाला लाईव्ह बाजार दाखवतो. तर आपल्या वसमत शेळी बाजाराचा कसा बाजार वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता मी 1-2 वाजता बैल बाजाराचा पण लाईव्ह व्हिडिओ येईल, चॅनलवर तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ इथं थांबवतो.